पुण्यात मुरलीधर मोहोळ विरूद्ध रविंद्र धंगेकर सामना होणार आहे. लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच धंगेकरांनी घेतली पवारांची भेट. यावेळी शरद पवार पुण्यासाठी सभा घेणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. तसेच मुरलीधर मोहोळ यांच्यावर चांगलाच यावेळी त्यांनी निशाणा साधला आहे.
शेवटी मतदान पाहिजे ना. गुवाहाटीला जाऊन मतदान थोडंच मिळणार. पवार साहेब म्हणजे सांगोल्यात आपण प्रवेश कार्यक्रम घेऊ. मग आता पवार साहेब कळवतील त्यानुसार होईल.
की पवार साहेब काय बोललात तुम्ही?
पवार साहेब म्हणजे सांगोल्यात आपण प्रवेश कार्यक्रम घेऊ, त्यानुसार आमचा आता पुढील नियोजन ठरत आहे प्रवेशासाठी कधी घ्यायचा ते.
हा हा. तुम्ही मग कधी प्रवेश करता? आणि एक या आता एक राज्यात काका पुतण्याची लढाई परत एक पाहायला मिळतीये.
या लोक नाही नाही, काका पुतण्याची लढाई नाही, पूर्ण काका ग्रुपच येणार आहे.
हा,
पण काय कारण आहे असं की इकडे येत आहेत?
सगळे 9च्या 9 सगळे पुतणे जे आहेत सगळे 9च्या 9 येणार आहेत. काका सुद्धा हळूहळू पाठीमागे येतील सगळ्यांबरोबर.
एवढं एवढं म्हणजे ते झाडी डोंगर मग काय?
झाडी डोंगर बघून झालेलं आहे त्यांचं.
हा,
आता त्यांना वास्तवाचं भान आलेलं आहे लक्षात. उद्याची लोकसभेमध्ये मताधिक्य लक्षात आल्यावर पवार साहेबांचं ते परत परतीला प्रवासावर लागतील.
अशी कुठली कारण आहेत की त्यांना शरद पवारांकडे यावं लागतंय? कारण की ते ऑलरेडी एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत आणि गुवाहाटीला जाऊन देखील त्यांनी एक मोठं त्याच्यानंतर त्यांचं नाव प्रस्थापित झालं होतं. आता पुन्हा एकदा ते शरद पवारांकडे येण्याचं कारण काय?
शेवटी मतदान पाहिजे ना. गुवाहाटीला जाऊन मतदान थोडंच मिळणार. मतदान ही पवार साहेबांच्या पाठीमाग आहे.
कधी होईल प्रवेश?
मग आता पवार साहेब कळवतील त्यानुसार होईल.